नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या शेतीविषयी महत्त्वाच्या बातम्या आपण बघणार आहोत. परंतु जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. पहिली बातमी आहे, परवान्याविना कारखाने सुरू करण्याची तयारी, काही साखर कारखान्यांनी ठाम भूमिका, प्रशासनाचा फौजदारीचा इशारा. गाळप परवाना न दिल्यास मंत्री समितीने घोषित केल्यानुसार आम्ही 15 नोव्हेंबरपासून धुराडे चालू करणार असा इशारा दिलेला आहे. पुढील बातमी आहे, मतदानाआधीच ऊस तोडणी कामगार कारखान्यांकडे रवाना. मतदान प्रक्रिया काही दिवसांवर आली असताना अनेक मजूर हे आपल्या गावाकडे निघालेले आहेत. त्यामुळे अनेक राजकीय पक्ष तसेच अनेक उमेदवारांना याची चिंता लागलेली आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या मतदानाच्या टक्केवारीवर परिणाम होण्याची भीती व्यक्त केल्याने अनेक पक्ष आणि नेते धास्तावलेले दिसत आहेत. पुढील महत्त्वाची बातमी आपण बघूया. रेशीम कोशाला प्रति किलो सरासरी 463 ते 519 रुपयांचा दर. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सुरू असलेल्या रेशीम कोष खरेदी बाजारात गेल्या आठवडाभरात रेशीम कोशांची दररोज 53 ते 217 क्विंटल आयात होत आहे. देशातून डाळिंबांच्या निर्यातीत वाढ. 2 ते 3 वर्षात देशातील डाळिंब पिकावर नैसर्गिक आपत्तीचे संकट ओढवले होते. मात्र या वर्षी उत्पन्नात घट असूनही डाळिंबाची निर्यात करण्यासाठी शेतकऱ्यांनी डाळिंबाच्या बागा साधल्या. तर मित्रांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या शेतीविषयक बातम्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.